ठरलं, निलेश लंके आपले नगरचे उमेदवार, रोहित पवारांचे सूचक विधान. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पारनेरचे आमदार निलेश लंके यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा देत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याचं जाहीर केलं. त्यानंतर आता निलेश लंके हे नगर दक्षिणमधून लोकसभेच्या रिंगणात उतरणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. यावर आता राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनीही शिक्कामोर्तब केलेलं असून निलेश लंके हे नगरचे उमेदवार असतील असं स्पष्ट केले. निलेश लंके आता आपले नगरचे उमेदवार असणार आहेत. काल त्यांनी राजीनामा दिला आहे. त्यांचं मन आता तिकडे जमत नव्हतं, ते लोकांशी बोलले आणि त्यांनी मत बनवलं. लोक साहेबांसोबत आहे. हा तर ट्रेलर आहे आणि पिक्चर अभि बाकी आहे. अनेक आमदार आमच्या आणि साहेबांच्या संपर्कात आहेत असं म्हणत अनेक जणांना परत घेऊ असं मोठं विधानही रोहित पवार यांनी केलेलं आहे. तसंच आपलं वातावरण लई भारी आहे, विजय आपलाच आहे, सगळ्यांनी टार्गेट घेऊन काम करा, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वातावरण भारी आहे. BJP म्हणजेच भाजप आता घाबरलेला आहे, घर आणि पक्ष फोडत आहे, एक आमदार असलेल्या पक्षाला दिल्लीला बोलावलं जात आहे असा खोचक टोला त्यांनी लगावलेला आहे.
आपल्यामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि आता ते नगर दक्षिणचे आता उमेदवार राहणार आहे. जबरदस्त वातावरण आहे. एवढा बलाढ्य शक्तीच्या विरोधात एक साधा कार्यकर्ता, तो सुद्धा काही काळ दादांबरोबर होता, पण तिथं असताना सुद्धा मन रमत नव्हतं. आणि मग शेवटी लोकांशी बोलल्यानंतर लोकांचं मत आलं की साहेबांशिवाय राहिल्याशिवाय तुम्हाला राजकारण करता येणार नाही, कारण लोक साहेबांबरोबर आहेत. आणि मग त्यांनी लोकांचा विचार करत कालचा जो निर्णय घेतला ती फक्त सुरुवात आहे, तो फक्त ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.